इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात बिबट्याचा धुमाकूळ व माणसाला ओरबाडून जखमी केले. इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागातील टाकेद, ठोकळवाडी, धानोशी, भरवी, राडसुरे बुद्रुक, सोनोशी, साकूर परिसरात बिबट्या वाघाचा धुमाकूळ झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अलीकडेच ठोकळवाडी येथे तरुण शेतकरी करवंदे यांच्यावर बिबट्यानं हल्ला करून त्यांना ओर ओरंबडल्याने जखमी झाल्याचं छायाचित्रात दिसत आहे. तसेच अनेक ठिकाणी गुरेढोरे व शेळ्यांवर हल्ले झालेले आहेत. ग्रामपंचायत टाकेद बुद्रुक परिसरात बिबट्या वाघाच्या धुम धुमाकूळ झाल्यानं पिंजरा लावण्यासाठी वनपाल अधिकारी, वनक्षेत्र अधिकारी टाकेद बुद्रुक यांना निवेदन देत टाकेल येथील ग्रामस्थांनी दिले आहे. स्मशानभूमी येथे संदीप परदेशी यांच्या घरासमोरून कुत्र्याला उचलून नेताना फोटो दिसतंय. तसेच गोटीराम बांबळे यांच्या बैलावर बिबट्यानं हल्ला केला तेव्हा तो बैल दगावलाय, म्हणून प्राण्यांवर हल्ला करतो हा बिबट्या माणसांवर हल्ला करत आहे, म्हणून त्वरित पिंजरा लावून त्याला पकडण्यात यावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात येते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.